रसूल करीम अम्मा बाद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन. तमाम सृष्टीचे जे क्रिएटर आहे परमेश्वर अल्लाह, त्यांनी आपल्या पवित्र कुराणामध्ये म्हटलेलं आहे काय, मोहम्मद पैगंबर, आम्ही तुम्हाला सर्व सृष्टीसाठी दया आणि कृपा बनवून पाठवलेलं आहे पृथ्वीवर. जेव्हा आपण मोहम्मद पैगंबर यांचा आयुष्याचा आपण स्टडी करतो, तर आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने निदर्शन येते की मोहम्मद पैगंबरचे जन्माच्या आधी, या जगात येण्याच्या आधी महिला, पुरुष आणि त्यावेळेस जे गुलामगिरीचा काळ होता काय, त्यांच्यावर खूप अत्याचार व्हायचे, अन्याय व्हायचा. मुली म्हणजे मुलगी जन्माला आली का तिला जिवंत गाळून टाकायची, अशी वाईट प्रथा होती त्या काळात. आणि स्त्रियांना समाजात कुठलाही म्हणजे स्थान दिलेलं नव्हता काय, म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती होती. आणि त्या सगळ्या त्या वातावरणामध्ये परमेश्वराने हजरत मोहम्मद पैगंबर यांना पाठवला आणि त्यानंतर त्यांनी जे समाजात सुधारणा केली, सोशल वेलफेअरचं काम केला, काय स्त्रीला एक उच्च स्थान मिळवून दिला आणि जे मुली जन्माला यायची काय तिला जिवंत गाळून टाकायची काय, ती प्रथा बंद करून टाकली. गुलामगिरीची प्रथा त्यांनी ती बंद केली काय. म्हणजे अशा प्रकारे विविध क्षेत्रामध्ये समाजातले जे जे वाईट प्रथा होते सगळे ते ते बंद करून टाकले आणि समाज सुधारणा केली. आणि इतकं चांगला धर्म म्हणजे ज्याला इस्लाम आपण म्हणतो, त्याचा प्रसार आणि प्रचार अख्ख्या जगात झाला. आणि जगाच्या पाठीवर बहुतांश देश तुम्हाला पाहायला मिळतील की ज्याच्यात म्हणजे लोकांनी इस्लाम धर्म स्वीकारलेला आहे. तर आता हे जी घटना झाली, तथाकथित कोण महाराज आहे त्यांनी मोहम्मद पैगंबरबद्दल अपशब्द जे व्यक्त केलेले आहे काय, ते अज्ञानाचा प्रतीक आहे. त्यांनी मला एक त्यांना सल्ला असेल काय की त्यांनी मोहम्मद पैगंबर यांची जीवनचरित्र पहिले पूर्णतः वाचून घ्यावी, त्या समजून घ्यावी, त्याच्यानंतरच त्याच्यावर भाष्य करावं, वाक्य करावं. आणि त्यांनी अज्ञानाच्या भरात म्हणावा किंवा येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण दूषित करण्यासाठी एखाद्या राजकीय पक्षाचे हेतूनी काय केलं असेल, तर मी परमेश्वरसाठी ही प्रार्थना करतो की परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देवो काय. आणि त्यांचे जे वाईट त्यांनी शब्द काढलेले त्यांचा मी अहले सुन्नत वल जमात नारायणगावच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांना तुम्ही योग्य पद्धतीने शासन करावं.
कारवाई व्हायला पाहिजे अशी आमच्या तमाम मुस्लिम बांधवाची अपेक्षा आहे का साहेब, त्या अशा महाराजावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून पुढं ही घटना घडू नये. आणि आमच्या इमाम साहेबांच्या हस्ते आम्ही साहेबांना याचं जाहीर निषेध लेटर देऊ इच्छितो. मी साहेबांना ते निवेदन देतोय, साहेबांनी ते कबूल करावं.
रसूल अल्लाह, लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह.
या ठिकाणी आपल्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने या ठिकाणी श्रीरामपूर या ठिकाणी जे काही घटना घडली किंवा जे काही वक्तव्य झालेले आहेत त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी आम्हाला निवेदन दिलेलं आहे. तर मी पोलीस प्रशासनाच्या वतीने निश्चित आपण दिलेल्या निवेदनाचा या ठिकाणी वरिष्ठांपर्यंत पोहोचवून त्यावरती योग्य ते कायदेशीर कारवाई करण्याबाबत आम्ही तात्काळ या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहोत. परंतु त्याचबरोबर आपल्या सर्व नारायणगाव हद्दीतील जे मुस्लिम बांधव आहेत त्यांना देखील माझी विनंती राहील की आपलं नारायणगाव ते आपण सर्वजण बघतच आलोय. आता मला जवळजवळ वर्ष आलं आपल्या इथं शांततेच्या मार्गाने आपलं जरी काय अशी काय घटना घडली, एक तर घटना घडलेलीच नाही या वर्षभरामध्ये कोणत्याही प्रकारची, परंतु चुकून काय असं बाहेरची कुठली काय घटना घडली तरी आपल्या लोकांनी शांततेच्या मार्गाने, संवेदनशील मार्गाने या ठिकाणी आम्हाला निवेदन दिलेलं आणि आम्ही त्या निवेदनाचा या ठिकाणी वरती देखील पाठपुरावा केलेला. आणि या ठिकाणी जरी कोण काय चुकीचं वागत असेल तर आपण कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये निष्काळजीपणा न करता तात्काळ त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे आपण कधीही या बाबतीत आपण निष्काळजीपणा दाखवत नाही आणि आपण वेळोवेळी आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि 100% तुम्ही आमच्यावरती जो विश्वास दाखवला तो आम्ही या ठिकाणी सार्थ करून दाखवू आणि आपल्या नारायणगावचं वातावरण जी एकी आहे ती कुठल्याही प्रकारे खराब होणार नाही याची आम्ही देखील पोलीस प्रशासनावरती काळजी घेतो. तुम्ही जे वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याचं निश्चित मी पोलीस प्रशासनाला तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आभार देखील मानतो की तुम्ही खरंच म्हणजे बाहेर कुठं काय घटना घडली तरी जे काय संवेदनशील मार्ग किंवा संविधानाने आपल्याला जे काही आपल्याला मार्ग अवलंबण्यासाठी हे केलेलं आहे तर तुम्ही त्याच पद्धतीने आम्हाला सहकार्य करत असता. यापुढे देखील 100% तुम्ही असं सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण दिलेले जे निवेदन आहे निश्चित ते आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचू आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी त्यांना आम्ही पत्रव्यवहार करू. Thank you.
Social मीडियावर मी आमच्या तरुण मुलांना हे सांगू इच्छितो का किती पण काय पण व्हायरल झालं तरी आपल्याकडून काही चुकीचं मेसेज समाजापर्यंत जाता कामा नये, याची दक्षता घ्या. आणि जे पण आपल्या व्हिडिओ म्हणजे मोबाईलमध्ये आलं असेल त्याची लगेच साहेबांना हे करा, साहेब त्याच्यावर कारवाई करतील आणि साहेबांनी याच्या आधी पण केलेली आहे. मी सर्व तरुण मुस्लिम समाजांना ही विनंती करतो का मोबाईलच्या याच्यात आहारी जाऊ नका. साहेब पण दोन शब्द सांगतील.
उत्तर देऊ नका, जे काय वाईट
एक बघा, एजाज भाईंनी तुम्हाला खरंच तरुण मुलांसाठी हा संदेश आहे, लक्षात ठेवा. एक बाहेर अशी कुठं घटना घडल्यानंतर अशा प्रकारे जाणून प्रत्येक ठिकाणी एका ठिकाणी समाजकंटक अशा प्रकारे म्हणजे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आपण कुठल्याही प्रकारे कायदा हातात न घेता किंवा त्याला उत्तर न देता, तुम्हाला जर असं काय वाईट कुठली कमेंट आली किंवा वाईट तुम्हाला कुठं सोशल मीडियावरती मेसेज आला तर तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी वाद घालण्यापेक्षा तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही 100% तुम्हाला रिझल्ट देऊ. आतापर्यंत दिलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला 100% तुम्ही डोळं झाकून आमच्याकडे कधी या, तुम्हाला 100% रिस्पॉन्स भेटेल. फक्त आपल्याकडनं कुठली चूक व्हायला नको, आलं का लक्षात? आपण काहीतरी कुठं म्हणजे एखाद्याने स्वतःहून कुठंतरी स्टेटस ठेवलं किंवा मग एखाद्याने काहीतरी त्यांनी स्टेटस ठेवलं किंवा कमेंट टाकली म्हणून आपण त्याला काहीतरी चुकीच्या पद्धतीने उत्तर दिलं, तर अशा पद्धतीने झालं ना तर थोडंसं वातावरण खराब होतं, आपल्यामध्ये त्या गोष्टी होत राहतात. हा एखादा कोणतरी करणार, परंतु त्याचा परिणाम समाजाला त्या भोगावा लागतो, आलं का लक्षात? तर असं कुठलाही कायदा हातात घेऊ नका. तुम्हाला जर असं काय वाटलं, ह्याच्या आधी पण कधी कधी तर अशी वेळ झालेली की तुमच्याकडनं सुद्धा आम्हाला तक्रार नाही आली, परंतु आम्ही स्वतः दखल घेतलेली मेसेज घेऊन आणि त्या व्यक्तीला बोलवून योग्य ती कारवाई केलेली आहे. आज तागायत मला वाटतं ती कारवाई झाल्यानंतर आज तागायत पुन्हा कोणी इथं धाडस केलेलं नाही अशा प्रकारे चुकीचं काम करण्याचं. तर माझं आपली नारायणगावची एकी खूप चांगली आहे, परंपरा खूप चांगली आहे, तुमच्या सगळ्यांचं खूप सहकार्य आहे आम्हाला आणि या भविष्यात देखील असंच राहू दे. फक्त सोशल मीडियाचा काय असतं, सोशल मीडिया कोणतरी एखादा माणूस कमेंट टाकतो जी समाजाला, समाजाची एकीला धोकादायक आहे आणि त्या कमेंटमुळे एवढं सगळं वातावरण खराब होतं, बरोबर आहे की नाही? आपण त्या गोष्टीला किती महत्व द्यावं हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, आलं का लक्षात? त्या जो कमेंट करणारा व्यक्ती कदाचित आपण त्याला ओळखत पण नसतो, बरोबर का नाही?
तो सडका आंबा असतो, हजारो आंब्यांना सडवणारा एक आंबा असतो तो.
तर त्याच्यामुळं अशा कुठल्याही व्यक्तीच्या एखाद्या चुकीच्या कमेंटला किंवा स्टेटसला चुकीच्या पद्धतीने रिस्पॉन्स देऊ नका. तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करू. फक्त तुम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवावा लागेल, एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून.
विश्वास 100% तुमच्या साहेब.
हा
जेव्हापासून तुम्ही आपल्या इथं आलात तेव्हापासून आमचा तुमचा विश्वास आणि तुमच्या कामावरती आमची श्रद्धा आहे.
साहेब, विश्वास आहे आमचा, तुम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करा. धन्यवाद साहेब आल्याबद्दल.
आणि आम्ही इथंच नाही आता राजकीय शांतीप्रिय आणि शांतीदूत होते.
तमाम मुस्लिम समाजातर्फे आपले धन्यवाद.
ह्या जगात अल्लाहनी त्यांना शांतीदूत म्हणून पाठवलं. ते त्यांचं नाव आहे रहमतुल आलमीन. त्यांनी समाज, कुठली जात पात, कधी कुठली काही भेदभाव नाही केला. स्त्रीला स्त्रीचा अधिकार मिळवून दिला, लहान मुलांना लहान मुलांचा अधिकार मिळवून दिला. त्यांनी इतीम ज्याचे आईबाप नाही त्यांना त्याचा अधिकार दिला. त्यांनी कुठल्या गोष्टी, त्यांनी जनावरांवर प्रेम केलं, माणसं तर बाजूलाच, त्यांनी शेळा मुंगी ह्या जगातले जेवढे परमेश्वराने निर्माण केलेल्या वस्तू ते सगळ्यांवर प्रेम करीत होते आणि त्यांच्याबद्दल ते एक शांतीदूत होते. आणि त्यांच्याबद्दल हे आजचे वातावरण खराब करण्यासाठी आम्ही हिंदू मुसलमान आम्ही भाऊ भाऊ आहोत आणि राहणार.
आम्हाला आमच्या देशावर अभिमान आहे. आम्ही आमचा अभिमान कुठं गहाण ठेवलेला नाही. सगळ्यात पहिले या देशावर ज्याने देशावर चाल केली त्याच्यावर सगळ्यात अगोदर तो गेलाय तो महंमद पैगंबरांचा अनुयायी गेलाय, तो पैगंबरचा उम्मती गेलाय. ज्या देशावर ज्या ज्या वेळेस कुठलंही संकट येईल त्यावेळेस पहिले रक्त देणारा तो मुसलमान असेल, तो पैगंबरांचा भक्त असेल, त्यांचा अन्याय असेल, तेव्हा आम्हाला या आमच्या देशावर अभिमान आहे. देशात विष कालवून पाहणाऱ्यांना राजकीय ते आत्ता या 10 वर्षात 7-8 वर्षात जे विष कालवलं जाते आणि एकमेकामध्ये आमच्या आजपर्यंत लहानचं मोठं झालं आम्ही, मला माहिती नाही का आम्ही कधी आमच्या मित्रांना, माझे 100-200 दोस्त आहेत, मी शिवसेनेचे 17 वर्ष उपतालुका प्रमुख होतो, मी शिवसेनेचे काम केलं ते आजपर्यंत सगळ्या नारायणगाव तालुक्याला विचारला रशीद इनामदार काय आहे? तेव्हा आम्हाला जातपात कुणी शिकवलेली नाही, जातपात कुणी आम्ही विचारलेली नाही. आजपर्यंत आम्ही एका ताटात जेवत होतो, पण या 7-8 वर्षात जे झाले त्यांनी जे हाताची धरून तयार केली भुकायला त्यांना आळा घाला, हेच आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो आणि इथं थांबतो. समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो या गोष्टीचा आणि इथून पुढे अशी गोष्टी घडू नये ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.